ओम श्री सद्गुरवे नमः. नमस्कार श्रोते हो, Dnyanseva Pratishthan मार्फत Gangadashahra निमित्त सुरू केलेल्या the rivers of India या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण sharayu नदीबद्दल माहिती ऐकणार आहोत. sharayu नदी, ज्याला गोरीगंगा किंवा शारदा नदी असेही म्हणतात, ही उत्तराखंड राज्यातील मध्य कुमाऊं प्रदेशात एक प्रमुख नदी आहे. या नदीचा उगम हिमालयातील सरमूल येथे होतो आणि कपकोट, बागेश्वर, सेराघाट शहरातून वाहत पंचेश्वर येथे महाकाली नदीला मिळते. sharayu नदी शारदा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. ही नदी पिथोरागड आणि अल्मोरा जिल्ह्यांच्या दक्षिण पूर्व सरहद्दीचे निर्माण करते. हीच नदी पुढे उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशातून वाहत अयोध्येत पोहोचते. या नदीचा उल्लेख गीत रामायणात काही असा आहे. sharayu तीरावरी ayodhya मनुनिर्मित नगरी. अयोध्येच्या परिसरात ही नदी सांस्कृतिक वारशाचा एक आवश्यक भाग मानली जाते. नदीच्या काठावर अनेक धार्मिक स्थळे आणि मंदिरे आहेत. ayodhya शहरात नदीच्या काठावर लोक स्नान करतात आणि डुबकी मारतात. तिच्या पवित्र पाण्यात स्नान करणे हा स्थानिक आणि पर्यटकांमध्ये एक लोकप्रिय विधी आहे. अयोध्येतील सर्वात प्रसिद्ध घाट म्हणजे रामघाट, जो भगवान श्रीरामाच्या राज्याभिषेकाचा साक्षीदार मानला जातो. श्री रामायणातील अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगांची ही नदी साक्षीदार आहे. या नदीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे, कारण प्रभू श्री रामचंद्रांच्या वास्तव्याने ती पुनीत झाली आहे. म्हणूनच ती अतिशय पवित्र नदी मानली जाते. अशी पौराणिक मान्यता आहे की वैवस्वत मनूंनी मानसरोवरातून बाण मारून sharayu नदीचे पाणी प्रवाहित केले आणि याच नदीत श्री लक्ष्मण स्वस्थानाला गेले आणि प्रभू shriram निजधामाला गेले. अखेरीस ही नदी बिहारच्या सारण जिल्ह्यात गंगा नदीत विलीन होते. अशी ही sharayu नदी श्रद्धा, संस्कृती आणि इतिहासाचं प्रतीक आहे. ओम नमः इति.